तर लय गाडी मागं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप घोले. आज बघा, रोप लागण ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस जेटा का काढायचा असतो थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. आता आपण काय करतो, ज्यावेळेस नर्सरीतला आपण रोप आणतो त्यावेळेस तो नर्सरीचं रोप कट किती होतं, साधारणतः ह्या भागाचं एवढं कट करत असतो आपण. आणि ऊसाच्या डोळ्याची वाढ ही डोळ्यातल्या आतल्या कांडीतल्या रसावरती होत असते. मात्र नर्सरीतलं जे आपलं कोकोपीटमधलं जे रोपटं असतं त्याला कुठल्याही प्रकारचा रस मिळत नसतो, त्याच्यामुळे त्याची वाढ कसं असतं की थोडी अशक्त असते. आणि तो जो मातृकोंब आहे जेटा आपण त्याला म्हणतो, तो तसाच ठेवला आपण तर त्याला कालांतराने फंचाई फुटतात आणि तो फक्त एक शिवडी वाढत राहतो. त्याच्यामुळे काय करा शेतकरी बांधवांनी की पंचेचाळीस ते पन्नास दिवस झाले की तुमच्या शेतामध्ये रोप लागणार असेल तर त्या जेटा तुम्ही काढून घ्यायचा. आता अशा प्रकारे तुम्ही जेटा काढला, हा जेटा काढल्यावरती होतं काय माहिती का, की हे जे आपण हा कट करून टाकला त्यानंतर निघणारे जे कडे जे फुटवे असतात, आपण ते फुटवे तुम्हाला दाखवतो, जरा पुढे या. आता हे जे फुटवे असतात, हा फुटवा असेल किंवा हा फुटवा असेल, हे सगळे फुटवे असतात, हे सगळे तुमचे एक समान वाढतात, कारण ह्यांची उंची जवळपास सारखी असते. मात्र हा जर मातृकोंब त्याच्यामध्ये आपण ग्राह्य धरला, ह्याची उंची भरपूर असते, त्यामुळे हा वाढत राहतो, त्यामुळे फुटव्यांना जोर कमी लागतो. हा काढला की फुटव्यांना जोर समप्रमाणात लागतो, त्यामुळे एक समान आपले ऊस हे शेतामध्ये तयार होण्यास मदत होत असते. धन्यवाद.